आपल्या वास्तूमध्ये किचनची बेस्ट जागा कोणती? हे आपण एक प्लॉट मार्क केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे 16 डायरेक्शन मार्किंग फर्स्ट. हे 16 दिशा आपण मार्क केलेल्या आहेत. North, north north east, north north east, east north east, east north east, east, east south east, south east, south south east, south. हे अशा आपण 16 दिशा याच्यामध्ये मार्क केलेल्या आहेत. आता आपण पाहूया की याच्यामध्ये किचन कोणत्या कोणत्या जागी योग्य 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 राहणार आहे आणि कोणत्या ठिकाणी आपण त्याला किचनला अवॉइड करायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिलं बघूया नॉर्थ. नॉर्थमध्ये किचन अजिबात चालत नाही. नॉर्थ ईस्टमध्ये पण किचन अजिबात चालत नाही. नॉर्थ नॉर्थ ईस्टमध्ये पण चालत नाही. नॉर्थ ईस्टमध्ये पण चालत नाही. ईस्ट नॉर्थ ईस्टमध्ये पण किचन चालत नाही आणि ईस्टमध्ये पण किचन चालत नाही. त्याच्याने ईस्ट साऊथ ईस्टमध्ये किचन चालत नाही. साऊथ ईस्ट हे किचनसाठी 100% best. South east, south south east, south या तीन जागेवरती किचन आपण घेऊ शकतो. किचनसाठी एकदम बेस्ट बेस्ट जागा आहे किचनची. त्यानंतर south south west, no, south west बिलकुल नाही, अजिबात तिथं जागा आली नाही किचनमध्ये. किचन साऊथ वेस्टमध्ये अजिबात आलं नाही पाहिजे. वेस्टमध्ये नाही आलं पाहिजे. शनीची जागा ही, सॉरी, शनीची जागा वेस्ट आहे वरती. वेस्टमध्ये पण नाही आलं पाहिजे. शनीची जागा ही, या जागेचा स्वामी शनी आहे, इथे पण नाही आले पाहिजेत. वेस्ट नॉर्थ वेस्टमध्ये पण किचन नाही आलं पाहिजे. नॉर्थ वेस्टमध्ये किचन आपण घेऊ शकतो, इथं चालतं पण 50%, 50%, 50%. खूप रेअर कंडिशन असेल तरच इथं किचन चालू शकतो. खूप रेअर कंडिशनमध्ये, खूप रेअर कंडिशन.
हार्ड कंडिशन, खूप रेअर कंडिशनमध्येच किचन येथे घेता येतं, नाहीतर इथे ही किचन चालत नाही. ही एक जागा आहे फक्त वास्तूमध्ये, या ठिकाणी किचन जर घेतला तर तुम्हाला त्याचे कोणतेही वाईट परिणाम इथे दिसणार नाहीत. आणि नॉर्थ वेस्टमध्ये पण किचन चालत नाही. हे झाले वास्तूच्या अकॉर्डिंग किचनसाठी योग्य जागा आणि अयोग्य जागा. धन्यवाद.